नमस्कार, मी Arvind Athalye.
नमस्कार.
हा, मी Arvind Athalye.
हां.
कुटुंबवत्सल बाबूजी या विषयावर सध्या आपल्या काही सिरीज चालू आहे. सगळे फडके कुटुंबीय जेवढे आहेत, जवळचे बाबूजींचे जवळचे, सगळ्यात जवळचे असे नातेवाईक, त्यांच्या मुलाखती आपण घेतो आहोत.
हं.
त्यामुळे बाबूजी आपल्या कुटुंबात कसे होते, ते आई कसे होते, वडील कसे होते, नंतर सासरे कसे होते, काका कसे होते, आजोबा कसे होते, या सगळ्यांची सविस्तर माहिती या या लोकांमुळे आपल्याला मिळणार आहे. आता आपल्यासमोर बसल्या आहेत सौ लता गोरे. तर या बाबूजींच्या जे मोठे बंधू आहेत वामनराव, त्यांची ही धाकटी मुलगी. त्यांचे मिस्टर रिझर्व्ह बँकेत होते, वसंतराव गोरे. आणि आपण आता बाबूजींच्या बरोबर त्यांचा बराच सहवास होता. बाबूजींच्या पत्नी ज्या ललिताबाई आहेत त्यांचाही यांचा भरपूर सहवास होता. तर यांच्या आठवणी आपण ऐकणार आहोत की बाबूजी कसे होते, लली मावशी बाबूजींच्या पत्नी त्या कशा होत्या, ह्या आपण आठवणी ऐकणार आहोत. तर लताताई, मी तुम्हाला विनंती करतो की थोडं तुम्ही काही आठवणी तुम्हाला जमतील तेवढ्या बाबूजींच्या सांगाव्या.
हं. मला ते जास्त त्यांच्या एकूणच सांगीतिक याच्याबद्दल आणि सगळ्या बाकी सगळी माहिती त्यांच्या पुस्तकातून जगाच्या पाठीवर आणि त्यांच्यावरच्या सिनेमामुळे लोकांना माहीत झालेलं आहे.
हो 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 हो
पण घरगुती गोष्टी असतात त्या तशा माहिती होत नाहीत.
हो
त्यामुळे आणि मी त्यांच्याकडे खूप काळ राहिल्यामुळे मला काकांचा सहवास खूप मिळाला.
हा.
आणि मी आणि श्रीधर नेहमी जास्त काळ एकत्र राहिलो आमच्या सगळ्या भावंडांमध्ये, चुलत भावंडांमध्ये आणि सख्या भावंडांमध्ये.
हो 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 हो.
त्यामुळे आम्ही काका बहुतेक करून घरी नसायचे, बहुतेक मी, काकू आणि श्रीधरच असायचो. पण ते जेव्हा असायचे घरी तेव्हा लहानपणी आम्ही ते असले की लपंडाव, त्याच्यानंतर आंधळी कोशिंबीर वगैरे जाम खेळायचो.
अरे वा. बर बर.
म्हणजे त्यात त्यांना कितपत इंटरेस्ट होता मला माहीत नाही, पण आमची करमणूक करण्यासाठी म्हणून ते कदाचित
हा
काका काकू आणि मुलांबरोबर खेळत असतील किंवा कधी कधी पत्तेही खेळायचो.
हा हा. बर.
आणि कित्येक वेळा ते दोघंही जण हरल्यासारखं करून आम्हाला उगाचच मोठेपणा द्यायचे. त्यामुळे आम्हालाही वाटायचं की आपण काय आहोत म्हणून.
<laughs>
त्यानंतर घरी असले की मग बऱ्याच वेळा आम्ही एक आठवण म्हणजे ते सावरकरांचे आप्पा कासार म्हणून एक अंगरक्षकासारखे होते वाटतं.
हो हो हो.
तर त्यांनी रेकमेंड केल्यामुळे दत्त भोजनालयामध्ये आम्ही बऱ्याच वेळा जेवायला जायचो काका घरी असले की.
बर बर.
आम्हाला ते काही फारसं आवडायचं <laughs> नाही, पण आम्ही जायचो कारण ते ते ब्राह्मणी जेवण असायचं. पण काका अगदी आनंदाने ते सगळं हे करायचे.
हा. बर
त्यामुळे मग आम्ही तसंच एन्जॉय करायचो.
बर बर बर.
काका नसले की मी, काकू आणि श्रीधर आम्ही बऱ्याच वेळा पंजाबी रेस्टॉरंट वगैरे मध्ये जायचो.
<laughs> बर
<laughs> काका असले की ब्राह्मणी या ह्याच्यातच बहुतेक करून असायचं.
बर बर. <laughs>
त्याच्यानंतर काकाने एक हे होती, सवय होती, घरात कोणी आलं की त्यांच्याशीच घरातल्या सगळ्या माणसांची ओळख करून द्यायची.
बर बर
त्यामुळे बऱ्याचशा मान्यवर लोकांची ओळख झाली, त्यांच्याशी दोन शब्द बोलता आले.
बर बर बर. त्यातले काही लोकांची नावं आठवतात का तुम्हाला तशी? कोण कोण आहे मान्यवर, म्हणजे कोण कोणाला तुम्ही भेटले, ओळख झाली तशी?
तशी सिनेक्षेत्रातली जास्त होती.
हा हा.
गायिका, सगळ्या मोठ्या गायिका,
बर
माणिक वर्मा, लता मंगेशकर, आशा भोसले आणि नट्यांपैकी बरीच जण.
बर बर.
कारण मी तिकडे होते तेव्हा हा माझा मार्ग एकला सिनेमाचं शूटिंग वगैरे चालू होतं.
चालू होत, शूटिंग चालू होत. बर बर.
आणि लहानपणची आठवण म्हणजे आम्ही जेव्हा पुण्याला एकत्र राहत होतो, माझे वडील आणि काका वगैरे सगळे असं.
हा.
कोल्हापूरचे काका ते शुगर मिलमध्ये तिकडचे असल्यामुळे ते तिकडे कोल्हापूरला राहायचे आणि आम्ही SP कॉलेजच्या समोर अभ्यंकर म्हणून होते, त्यांच्या बंगल्यात राहायचो.
बर बर.
त्यावेळेला लहानपणी काका मला जाम चिडवायचे, तू माई साखरेची साई मुंग्या लागल्या करू मी काय. आणि
<laughs> बर बर.
मग ते हे झालं की मी थयथयाट करायचो, रे मला मुंग्या लागल्या म्हणतात म्हणून. आई म्हणायची की भाऊजी तुम्ही तरी काय तिला उगाचच चिडवत बसलाय. कधी कधी मोठेपणी म्हणायचे, आता म्हणू का लहानपणीचं गाणं म्हणून.
<laughs> बर बर.
आणि तेव्हा तिकडे कोल्हापूरहून माझे भाऊ वगैरे आले की पुण्याला पण बरीच सिनेमाची शूटिंग चालू असल्यामुळे हॉलमध्ये लोड तक्के वगैरे सगळं असायचे. त्या लोढामध्ये माझा धाकटा भाऊ होता, चुलत भाऊ अनंत म्हणून, तो त्या तक्क्यांचं घर करून त्याच्यामध्ये मी समाधी घेतोय म्हणून
हा हा हा. <laughs>
बसायचा आणि आम्ही आता जिवंत आहे का मेलाय म्हणून थोडा वेळ बघत राहायचो. मग उघडल्यावर तो हसायचा. अशा गमती जमती असायच्या.
<laughs>
तेव्हा त्या वंशाचा दिवा आणि तुकाराम पिक्चरचं शूटिंग चालू होतं, पण मी तेव्हा खूपच लहान होते म्हणजे.
हा हा हा.
मग नंतर कामाच्या निमित्ताने आम्ही विखरलो गेलो. मग ते मुंबईला आले आणि आम्ही पुण्यात होतो.
हा हा.
मग पुढे मुंबईला आलो.
बर
त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी परत पुण्यात कारखाना काढल्यावर पुण्याला आई वडील गेले आणि मी मोठी झाल्यावर नोकरीला लागले तेव्हा माझी नोकरी मुंबईला होती.
बर. हा हा. बर
त्यामुळे परत मी काका काकूंकडे राहायला लागले.
बर बर.
तर तिथे असतानाच माझं लग्न झालं.
हा हा.
तर ते मला मुलगी दाखवण्यापासून ते माझं लग्न ठरवून करण्यापर्यंत सगळं हे काका काकूंनी जबाबदारी घेऊन लग्न पार पाडलं.
बर बर बर.
आई वडील अगदी म्हणजे शेवटचे 4 दिवस पुण्याहून आलेले होते, पण ते सगळं काकूंनी ते सगळं मॅनेज केलेलं होतं.
हा हा
शेजारच्याच हॉलमध्ये, शंकर निवासच्या शेजारच्या हॉलमध्ये ब्राह्मण सहाय्यक संघात हे झालं.
हा हा. बर. लग्न.
काकांना खरं म्हणजे त्या दिवशी नागपूरला जायचं होतं, पण मग सकाळी काका नी लग्न अटेंड केलं आणि म्हणजे दुपारनंतर मुलाकडच्यांना सांगून आता मला जायला लागेल म्हणून मग ते नागपूरला गेले.
हा. बर बर
बाकीचं सगळं काकू आणि आई वडिलांनी वगैरे पुढचं मॅनेज केलं, रिसेप्शन वगैरे.
बर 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 बर.
<chuckles>
<laughs> लहानपणच्या आठवणी मोठ्या छान असतात नाही, मजा येते ऐकायला.
हो.
हं. म्हणजे तुमच्या आईला काही वाटत नसेल तुम्ही त्यांची मुलगी आहे, तुम्ही लतिका असेल.
तेच आई नेहमी आई म्हणायची, मला नुसती फक्त लता झाली आहे, पण बाकी ललिताचीच मुलगी म्हणायची. कारण मी सगळ्या संस्कारक्षम वयात मी काकूकडेच वाढल्यामुळे आणि काकूची आई पण तिथे बऱ्याच वेळा असायची, तिच्याकडून पण मी ते सगळं त्यांच्या सारस्वती टाईपचं स्वयंपाक वगैरे शिकले होते.
हा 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 हा.
माझ्या ऑफिसमधली लोकं इतकी हसायची की भटीण असूनही सगळं नॉनव्हेज अगदी उत्तम करते. <chuckles> किंवा मी लग्न झाल्यावर मी ठाण्याला गेले लग्न होऊन.
<laughs>
त्याच्यानंतर दादर स्टेशनवर माझी काकू फोन करायची की दादरला मी तुला दादर स्टेशनवर खिडकीत बस, मी तुला फिश पाठवते डब्यातून. आमचा पांडू नावाचा नोकर होता, तर तो तिथे वाट बघत बसायचा 9:20च्या गाडीला माझी.
हा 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 हा.
नंतर ते सगळेजण माझ्या डब्यातल्या आला बाईचा डबा आला करून चिडवायची.
<laughs> बर.
अशा नाना तऱ्हेच्या मजा मजा असायच्या.
हा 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 हा.
माझी दोन मुलं आहेत, ती काकांची सगळी गाणी ऐकून ऐकून बऱ्यापैकी गातात.
हो हो हो.
त्याचा मला आनंद आहे आणि म्हणजे त्यांचं आवडतं लोकांना गाणं, त्या अर्थी ते बरी गातात असं म्हणायला हरकत नाही.
हो हो. हो हो. हो हो. अतुलचं गाणं ऐकलंय मी, अतुल फार छान गातो.
त्याच्यानंतर हो, महेश आधी गायचा, अतुल हल्लीच गायला लागला.
<laughs> हा हा हा. हल्ली अतुलचा योग आला गाणं ऐकायचं, त्यामुळे त्याचं गाणं ऐकलंय पुष्कळ वेळा, छान गातो.
पण हा,
हो. वा.
तर अशा वेळाने काय, दोघंही आता काका काकू हयात नाहीत, पण त्यांचं प्रेम, माया, कौतुक या सगळ्याची ऊब माझ्याकडे सतत राहील.
हो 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 हो. खूप छान, खूप छान वाटलं तुमच्या आठवणी, फार मजा आली आम्हाला ऐकायला.
या आणि हीच माझ्या आयुष्याची मोठी शिदोरी आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो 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 हो. खूप छान.
हं.
<laughs> चला, ठीक आहे, धन्यवाद.
बरं. हां.
खूप छान वाटलं तुमचं ऐकून, अगदी छान झालं.
<laughs>
हो हो.